अनेक लोकांना हा प्रश्न असतो की सर, आमचं नातं खराब होत चाललं आहे, समोरची व्यक्ती आम्हाला दुर्लक्ष करत आहे, ती आम्हाला काहीच महत्त्व देत नाहीये. जर तिने उत्तर दिले तरी ते खूप छोटे असते आणि ती लगेच गायब होते. ती चार चार तास माझ्या मेसेजला उत्तर देत नाही, आमची काहीच किंमत राहिली नाही, आम्ही मानसिक आणि शारीरिकरित्या खूप त्रासलो आहोत. जर तुमच्यासोबत असं होत असेल तर यामागे एक खास सायकॉलॉजी काम करते. पण काळजी करू नका, कारण आज मी तुम्हाला चार अशा महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे ज्या तुमच्या आयुष्यातला हा त्रास कायमचा संपवून टाकतील. या गोष्टीवर काम केल्यावर तुम्हाला स्वतःला सिद्ध करावे लागणार नाही. उलट जी व्यक्ती आज तुम्हाला दुर्लक्षित करत आहे तीच तुमच्याशी बोलण्यासाठी आतुर होईल. हा व्हिडिओ फक्त एक सुरुवात आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे तर मिळतीलच, पण त्याचसोबत तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्याची एक नवी दिशाही मिळेल. तुमच्या नात्याला आणि तुमच्या आत्मसन्मानाला वाचवण्याचा हा एक सोपा मार्ग आहे. या प्रवासात माझ्यासोबत शेवटपर्यंत राहा आणि जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला आपल्या समस्यांवर मात करून पुढे जाऊया. जर तुम्ही अशा परिस्थितीत असाल जिथे तुमचा जोडीदार तुम्हाला दुर्लक्षित करत आहे, तुम्हाला महत्त्व देत नाहीये आणि तुम्ही एकटे व दुःखी झालात, तर यामागे एक विशिष्ट मानसशास्त्र काम करते. जेव्हा एखादी व्यक्ती सतत दुसऱ्याच्या मागे धावते तेव्हा समोरच्या व्यक्तीचा इगो वाढतो आणि ती व्यक्ती आपल्याला गृहीत धरायला लागते. त्यांना असे वाटू लागते की ही व्यक्ती तर माझ्यावर पूर्णपणे अवलंबून आहे, मी काहीही केले तरी ती माझ्यासाठी उपलब्ध राहील. याच कारणामुळे तुमच्या नात्यातील समतोल बिघडतो. तुम्ही हे चक्र तोडण्यासाठी एक प्रभावी मार्ग अवलंबू शकता. अपेक्षा कमी करा आणि Reverse Psycology वापरा. नात्यामध्ये अपेक्षा असणे स्वाभाविक आहे, पण जेव्हा त्या अपेक्षा एकतर्फी होतात आणि तुम्हाला त्रास देण्याचे साधन बनतात तेव्हा त्या कमी करणे आवश्यक आहे. अनेकदा तुमचा जोडीदार तुम्हाला जाणून बुजून रडवतो, त्रास देतो आणि आपल्या मागे धावायला लावतो. या मागचे कारण म्हणजे त्यांना तुमच्या प्रेमाची खात्री असते आणि त्यामुळे त्यांची तुमच्याकडून असलेली प्रेमाची अपेक्षा कमी होते. या परिस्थितीत तुम्हाला स्वतःच्या वागणुकीवर नियंत्रण आणणे गरजेचे आहे. जर तुम्ही तुमच्या जोडीदाराला सतत कॉल किंवा मेसेज करत असाल तर काही काळ थांबा, दोन तीन दिवस त्यांच्याशी संपर्क साधू नका. यालाच Reverse Psycology म्हणतात. एखादी गोष्ट वारंवार केल्यावर तिची सवय लागते. जेव्हा तुम्ही सतत त्यांना कॉल करत होता तेव्हा त्यांना त्याची सवय झाली होती. ही सवय जेव्हा अचानक थांबते तेव्हा त्यांना बैचेनी वाटू लागते. त्यांच्या मनात प्रश्न निर्माण होतात, काय झाले असेल, हा किंवा ही मला का कॉल करत नाहीये. याच बैचेनीमुळे त्यांची तुमच्यावरील ओढ पुन्हा वाढू शकते. प्रसिद्ध लेखक मार्क मॅन्सन म्हणतात की तुम्ही ज्या गोष्टींच्या मागे धावता त्या तुमच्यापासून दूर पळतात. हे नातेसंबंधांनाही लागू होते. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या मागे धावणे थांबवता तेव्हा ती व्यक्ती तुमची किंमत समजून घेऊ लागते. जर तुमचे प्रेम खरे असेल तर तुमच्या जोडीदारालाही तुमची ओढ जाणवेल. त्यांच्या मनात तुमच्यासाठी पुन्हा जागा निर्माण होईल आणि ते स्वतः तुमच्याशी बोलण्यासाठी प्रयत्न करतील.
पण यासाठी तुम्हाला कमीत कमी दोन ते तीन दिवस तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवावं लागेल आणि स्वतःला प्रशिक्षित करावं लागेल. आता तुम्हाला हे तर कळले की समोरच्या व्यक्तीला तुमच्या मागे धावायला कसे लावायचे, पण यासाठी एक दुसरी गोष्ट पण खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे तुमचे दुःख सोशल मीडियावर दाखवणे बंद करा. जेव्हा नात्यात दुरावा येतो किंवा वाद होतात तेव्हा आपण सोशल मीडियावर दुःखी स्टेटस किंवा स्टोरीज टाकतो. माझं आयुष्य संपलं आहे, आता काहीच उरलं नाही, अशा गोष्टी पोस्ट करून आपण जगाला आपल्या वेदना दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण याचा फायदा होण्याऐवजी समोरच्या व्यक्तीला असे वाटू लागते की ही व्यक्ती माझ्याशिवाय जगूच शकत नाही. हे पाहून त्यांचा इगो अधिक समाधानी होतो आणि ते तुम्हाला आणखीन गृहीत धरायला लागतात. त्यांना वाटते की तुम्ही त्यांच्यावर पूर्णपणे अवलंबून आहात आणि त्यामुळे तुम्हाला मॅनिप्युलेट करणे सोपे होईल. हे टाळण्यासाठी तुम्हाला तुमच्या वर्तनात बदल करणे आवश्यक आहे. स्वतःवर आणि तुमच्या आनंदावर लक्ष केंद्रित करा. नात्यातील दुराव्यामुळे मिळालेल्या वेळेचा योग्य उपयोग करा. तुमचे दुःख सोशल मीडियावर दाखवण्याऐवजी तो वेळ तुमच्या कौशल्यांवर आणि स्वतःच्या विकासावर खर्च करा. नवीन गोष्टी शिका, छंद जोपासा किंवा तुमच्या आवडत्या कामात स्वतःला व्यस्त ठेवा. हे कठीण आहे, मला माहीत आहे, पण हे करणे खूप महत्त्वाचे आहे. या काळात तुम्ही आनंदी असलेले स्टेटस पोस्ट करा, तुमच्या कामाबद्दल आणि यशाबद्दल सांगा. जेव्हा समोरची व्यक्ती तुम्हाला आनंदी आणि यशस्वी पाहिल तेव्हा त्यांना धक्का बसेल. त्यांच्या मनात भीती निर्माण होईल की ही व्यक्ती माझ्याशिवाय आनंदी राहू शकते आणि ती माझ्या हातून निसटून जात आहे. त्यांनाही माहीत आहे की तुमच्यासारखी व्यक्ती पुन्हा मिळणार नाही, पण जोपर्यंत तुम्ही त्यांच्या हातातील बाहुलीसारखे वागता तोपर्यंत ते तुम्हाला हाताळत राहतील. तुम्हाला हे चक्र तोडण्यासाठी स्वतःवर नियंत्रण आणणे आवश्यक आहे. आपले दुःख दाखवून सहानुभूती मिळवण्यापेक्षा स्वतःला सिद्ध करून समोरच्या व्यक्तीला तुमची किंमत जाणून देणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे आत्तापासून दुःखी स्टेटस नाही तर आनंदी आणि सकारात्मक स्टेटस लावून तुमच्या आयुष्याची नवीन सुरुवात करा. तिसरी गोष्ट आहे, समतोल राखा आणि स्वतःचे महत्त्व जपा. नात्यांमध्ये आदर आणि महत्त्व दोन्ही बाजूंनी समान असणे खूप गरजेचे आहे. तुमच्या जोडीदाराला आदर द्या, पण तो तेवढाच असावा जेवढा ते तुम्हाला देतात. नात्यात तुम्ही त्यांना देव बनून स्वतःला गुलाम बनवू नका. नातेसंबंध हे दोन मार्गी रस्ता असतात. तुम्ही एका बाजूने कितीही प्रेम केले किंवा प्रयत्न केले तर ते नातेसंबंध टिकू शकत नाही. तुम्ही फक्त एका बाजूने प्रेम करू शकता, पण नातेसंबंध दोन्ही बाजूंच्या प्रयत्नांनीच बनतात. जर तुम्ही तुमच्या जोडीदाराला त्यांच्या पात्रतेपेक्षा जास्त महत्त्व देत असाल तर ते तुम्हाला दुर्लक्षित करतील. अशा वेळी तुम्हाला त्यांना कमी महत्त्व देणे सुरू केले पाहिजे. समोरची व्यक्ती जेवढे महत्त्व देईल तुम्हीही तेवढेच द्या. असे केल्याने तुमची प्रतिष्ठा टिकून राहील. जर तुम्ही स्वतःला कमी लेखले तर लोक तुम्हाला गृहीत धरतील. नातेसंबंधात कोणीही श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नसतो, दोघांनाही समान हक्क आहे. त्यांना इतके महत्त्व देऊ नका की त्यांच्याशिवाय तुमचे आयुष्य अपूर्ण आहे. तुम्ही त्यांच्याशिवाय काहीतरी आहात हे त्यांना दाखवा. तुमच्या आयुष्यात स्वतःसाठीही काम करत राहा आणि एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून स्वतःला सिद्ध करा. जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःच्या अस्तित्वावर काम कराल तेव्हा समोरची व्यक्ती तुमची खरी किंमत ओळखेल.
तुम्ही नात्यातील समतोल कसा राखायचा हे शिकलात, पण हा सगळा खेळ तुमच्या भावनांवर अवलंबून आहे. जर तुम्ही तुमच्या भावना नियंत्रित ठेवू शकत नसाल तर हे सर्व उपाय कुचकामी ठरतील. त्यामुळे चौथी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, भावनांवर नियंत्रण ठेवा आणि आत्मसन्मान जपा. कोणत्याही नात्यातील यशासाठी भावनांवर नियंत्रण ठेवणे सर्वात महत्त्वाचे आहे. जर तुम्ही भावनिकदृष्ट्या परिपक्व असाल तर तुम्ही नात्यातील गुंतागुंतीच्या परिस्थितीलाही सहजपणे हाताळू शकता. मात्र जर तुमच्या भावना तुमच्या नियंत्रणाबाहेर असतील तर तुम्ही गोंधळून जाल आणि समोरच्या व्यक्तीसमोर स्वतःला कमी लेखाल. अनेकदा लोक आपल्या जोडीदारासमोर गयावया करतात, त्यांच्या पाया पडतात आणि माझ्याशी बोल, मी काहीही करायला तयार आहे अशी विनवणी करतात. हे स्वतःचा आत्मसन्मान गमावण्याचे लक्षण आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला इतके खाली पाडता तेव्हा समोरची व्यक्ती तुम्हाला कमजोर समजू लागते. तुमचे जग एका व्यक्तीभोवती फिरू नये असे सहसा तेव्हा घडते जेव्हा आपण आपल्या आयुष्यातील सर्व संबंध तोडून फक्त एकाच व्यक्तीला आपले जग मानतो. अनेकदा लोक म्हणतात, ती व्यक्तीच माझे जग आहे. पण जर तुम्ही तुमच्या जगाची जबाबदारी फक्त एका व्यक्तीवर सोपवली असेल आणि ती व्यक्ती तुम्हाला सोडून गेली तर तुमचे संपूर्ण जग उद्ध्वस्त होऊ शकते. या उलट जर तुम्ही तुमचे जग अनेक लोकांमध्ये वाटून घेतले असेल, जसे की तुमची कुटुंब, आई वडील, मित्र आणि सहकारी, तर तुमच्या आयुष्यात एक मजबूत आधार तयार होतो. तुमचा जोडीदार तुमच्या जगाचा एक महत्त्वाचा भाग असू शकतो, पण तोच तुमचा संपूर्ण जग नाही. जर तो एक भाग गेला तर तुमच्याकडे इतर चार भाग असतील जे तुम्हाला सावरतील. या दृष्टिकोनातून बाहेर या आणि हे समजून घ्या की तुमच्या आयुष्यात अनेक लोक आहेत जे तुमच्यावर प्रेम करतात. तुमचे आई वडील नेहमी तुमच्यासोबत उभे राहतील, त्यांच्यासाठी तुम्ही त्यांचे जग आहात. तुम्ही त्यांच्यासमोर झुकणे बंद करा. कोणीतरी आपल्या प्रेमासाठी थोडेसे झुकत असेल तर ते योग्य आहे, पण जर तुम्हालाच वारंवार झुकावे लागत असेल आणि समोरची व्यक्ती एका हुकुमशहाप्रमाणे वागत असेल तर कृपया हे थांबवा. स्वतःच्या भावनांवर नियंत्रण मिळवून स्वतःच्या आत्मसन्मानाचे रक्षण करा. आज आपण ज्या गोष्टींबद्दल बोललो त्या तुमच्या नात्यासाठी आणि त्याहून अधिक तुमच्या स्वतःच्या आत्मसन्मानासाठी आहेत. तुम्ही तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे, तुमच्या अपेक्षा कमी करणे, तुमच्या आनंदाची जबाबदारी स्वतः घेणे हे सर्व तुमच्या जोडीदाराला परत आणण्यासाठी नाही तर तुमच्या स्वतःच्या अस्तित्वासाठी आहे. लक्षात ठेवा, या जगात तुमच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं कोणीही नाही. स्वतःला प्रेम करा, आदर द्या, तेव्हा जगही तुम्हाला महत्त्व देईल. तुमचा आनंद आणि तुमचे आयुष्य हे दुसऱ्यांवर अवलंबून नाही. ज्या क्षणी तुम्ही स्वतःच्या मूल्यांची जाणीव ठेवून पुढे जाल त्या क्षणी तुमचे आयुष्य बदलायला सुरुवात होईल. तुम्ही आत्तापर्यंत खूप त्रास सहन केला असेल, पण आता वेळ आली आहे की तुम्ही स्वतःसाठी उभा राहिले पाहिजे. स्वतःवर काम करा, स्वतःची काळजी घ्या. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला सपोर्ट करण्यासाठी व्हिडिओच्या खाली देण्यात आलेल्या हाईप बटनावर क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.